नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील जय हिंद लोक चळवळ या संघटनेच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई.
हमारा ये वक्त हमारा, जो एक बार गया तो आए ना दोबारा. समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो.
अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो.
जय हिंद लोक चळवळीच्या वतीने संकल्प नशामुक्ती चळवळ प्रारंभ व माहिती पत्रकाचे अनावरण हा सोहळा वलवण कॉलेज येथे नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. लोणावळा एज्युकेशन ट्रस्ट, लोणावळा पत्रकार संघ, लोणावळा पोलीस यांच्या सहभागाने लोणावळ्यातील जयहिंद लोक चळवळ संघटनेच्या वतीने संकल्प नशामुक्ती चळवळ प्रारंभ व माहिती पत्रकाचे अनावरण करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषदेचे आमदार व जयहिंद लोक चळवळचे प्रमुख सत्यजित तांबे, मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके, लोणावळा उपविभागीय सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस निखिल कविश्वर, लोणावळा एज्युकेशन ट्रस्टचे उपाध्यक्ष दत्तात्रय पाळेकर, सचिव ॲडव्होकेट निलिमा खिरे, विश्वस्त अजय भोईर, प्राचार्य डॉक्टर नरेंद्र देशमुख, लोणावळा शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष विशाल पाडाळे, माजी उपनगराध्यक्ष नारायण पाळेकर, पत्रकार विशाल विकारी, झाकीर खलिफा व जय हिंद लोक चळवळ लोणावळ्याचे अध्यक्ष चैतन्य वाडेकर आदीजण उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार सत्यजित तांबे, आमदार सुनील शेळके व IPS Satyasai Kartik यांनी नशामुक्तीवर आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक निखिल कविश्वर यांनी केले. सूत्रसंचालन संजय साळुंके यांनी तर आभार प्राचार्य डॉक्टर नरेंद्र देशमुख यांनी मानले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.